बऱ्याच जणांची रोजची सकाळ ही चहाने होते किंवा विविध पेयांनी होत असते. कालच्या व्हिडिओमध्ये आपण रोज सकाळी चहाच्या ऐवजी कोणते पेय घेऊ शकतो याबद्दलची माहिती बघितली. तसेच विविध आजारांवर कोणते पेय अतिशय गुणकारी ठरतात याबद्दल देखील माहिती मी सांगितली आहे. जसं आपण सकाळची सुरुवात कोणत्या तरी पेयाने करतो, तसेच दिवसाची सांगता म्हणजे रात्री झोपायच्या आधी असे कोणते पेय प्यावे ज्याचा फायदा आपल्या शरीराला होतो. बरेचसे पेय ही चांगल्या झोप येण्यासाठी असतात, तर बरीचशी पेय आपल्या बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन व्यवस्थित होण्यासाठी असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रात्री झोपायच्या आधी अशी कोणती पेय घ्यावीत जेणेकरून आपल्याला रात्रीची झोप व्यवस्थित लागेल, शांत झोप लागेल, आपल्या बॉडीचं व्यवस्थित डिटॉक्सिफिकेशन होईल याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दिवसभराच्या धावपळीमुळे तसेच मानसिक ताणामुळे अनेक वेळा अनेक जणांना रात्रीला व्यवस्थित झोप येत नाही. व्यवस्थित झोप न आल्यामुळे तो व्यक्ती सारखा कूस बदलत असतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना फ्रेश वाटत नाही, आळस वाटत असतो, बॉडी पेन होत असतं, मूड देखील खराब झालेला असतो, कामामध्ये लक्ष लागत नाही. म्हणून झोप व्यवस्थित लागणं हे आपल्या दिनचर्येचा एक भाग आहे. तसेच झोपेचा अभाव हा फक्त आपल्या शरीरावरच नाही तर मनावर देखील परिणाम करत असतो. म्हणून रात्रीची झोप व्यवस्थित लागावी. आपलं जर रात्रीच्या वेळी बॉडी डिटॉक्सिफिकेशन मोडवर असते, बॉडी रिलॅक्सेशन मोडवर असते, ते काम व्यवस्थित व्हावं, तसेच शरीराचं पोषण देखील व्हावं आणि आपला मानसिक ताण कमी व्हावा, स्नायूंवरील अतिरिक्त ताण कमी व्हावा, मेंदूला शांत होईल असं काहीतरी पेय प्रत्येकाला घ्यावं वाटतं. बऱ्याच जणांना मग प्रश्न पडतो, असं रात्रीच्या वेळी कोणतं पेय प्यावं ज्यामुळे चांगली झोप देखील लागेल आणि शरीराच्या विविध अवयवांसाठी देखील त्याचा उपयोग होईल. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की अशी कोणती पेय आहे जी आपल्याला शांत झोप लागायला मदत करतील, तसेच विविध आजारांनुसार आपण रात्रीच्या वेळी कोणती पेय प्यावीत, तसेच शरीराला आणि मनाला, मेंदूला शांत करण्यासाठी उपयुक्त ठरतील. तर सगळ्यात आधीचं पेय म्हणजे गरम दूध. गरम दूध आपण हे पूर्वीपासूनच पित आलो आहोत. तर गरम दूध हे आपल्याला चांगली झोप येण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. रात्री चांगली झोप लागल्यामुळे आपल्या शरीरामध्ये मेलाटोनिन हार्मोन तसेच सेरोटोनिन आणि ट्रिप्टोफेन हार्मोन व्यवस्थित सिक्रेट झाले तर आपलं मन आणि शरीर दोघांना आराम मिळतो. मेलाटोनिन हार्मोन हे आपल्याला झोपेसाठी आणि झोपेतून जागा होण्यासाठी मदत करत असतो, त्याचं नियमन व्यवस्थित राखत असतो. तर सेरोटोनिन हार्मोन आपला मूड चांगला ठेवण्यासाठी आणि चांगली झोप लागण्याची भूमिका बजावत असतो. तर ट्रिप्टोफॅन हे मेलाटोनिन आणि सेरोटोनिन दोघांचं व्यवस्थित सिक्रेशन होण्यासाठी मदत करत असतो. म्हणून रात्रीची व्यवस्थित झोप लागण्यासाठी आणि हार्मोन्स व्यवस्थित सिक्रेट होण्यासाठी तसेच जे स्ट्रेस हार्मोन आहे, ज्याला कॉर्टिसॉल हार्मोन म्हणतात, त्याची लेवल कमी करण्यासाठी आपण रोज रात्री झोपायच्या आधी कोमट दूध प्यावं. तर हे कधी प्यावं? तर संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर कमीत कमी 45 मिनिटांनंतर प्यावं आणि झोपायच्या अर्धा तास आधी प्यावं. झोपायच्या आधी रूममधील सर्व लाईट वगैरे बंद करावेत, मोबाईल स्क्रीन बंद करावी, ज्या बेडवर झोपणार आहे तो बेड स्वच्छ ठेवावा आणि त्या रूममध्ये अंधार असावा. त्यामुळे आपले जे ट्रिप्टोफॅन, सेरोटोनिन हार्मोन्स जे वगैरे जे आहेत ते व्यवस्थित सिक्रेट व्हायला मदत होते. प्लेन दुधाच्या ऐवजी तुम्ही हळदीचं दूध देखील पिऊ शकतात. हळदीचं दूध हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. हळद ही अँटी इन्फ्लॅमेटरी आहे. तसेच दुधामध्ये देखील बरेचसे पोषक द्रव्य आहेत आणि हळदीचं दूध हे आपल्या लंग्सचं डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे.
तुम्ही दालचिनीने सिद्ध केलेले दूध देखील घेऊ शकतात. 1 कप दुधामध्ये छोटासा दालचिनीचा तुकडा किंवा पावडर टाकून दूध उकळून घ्यायचं आहे. साधारणतः 5 ते 7 मिनिट दूध उकळून झाल्यानंतर थोडंसं थंड झाल्यावर दूध प्यायचं आहे. असे दूध आपली पाचनक्रिया तर सुधारतेच, तसेच इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत. तसेच झोप चांगली लागण्यासाठी असे दूध अतिशय उत्तम आहे. त्वचेसाठी आणि केसांच्या आरोग्यासाठी देखील अतिशय उत्तम आहे. जर तुम्हाला गुडघेदुखी, सांधेदुखी असेल तर दालचिनी सिद्ध केलेले असे दूध गुडघ्यांचे दुखणं तसेच सूज कमी करण्यासाठी अतिशय उत्तम आहे, कारण की दालचिनी ही अँटी इन्फ्लॅमेटरी आहे. परंतु जास्त प्रमाणामध्ये जर दालचिनी जर घेतली तर आपल्या रक्तातील साखर कमी होण्याची शक्यता असते. तसेच गर्भवती महिलांनी दालचिनीचं सेवन हे कमी मात्रेमध्येच करावं किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने करावं. रात्रीच्या वेळी पिण्यासाठी अश्वगंधा सिद्ध दूध हे एक अतिशय उत्तम पर्याय आहे. जर तुम्हाला तणाव असेल, चिंता असेल तर यासाठी अश्वगंधा अतिशय उत्तम आहे. अश्वगंधा हे आपल्याला तणावापासून लढण्यास मदत करते, तसेच कॉर्टिसॉल हार्मोनची लेवल नियंत्रित ठेवण्यास देखील मदत करते आणि मानसिक शांती मिळायला मदत होते. झोप चांगली लागण्यासाठी देखील अश्वगंधा सिद्ध दूध अतिशय उत्तम आहे. आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी तसेच यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लॅमेटरी गुण आपल्याला वेगवेगळ्या रोगांच्या संक्रमणापासून देखील बचाव करते. शरीराची ताकद वाढवते, सहनशक्ती वाढवते, मांसपेशींची ताकद वाढवते, शरीराला ऊर्जा प्रदान करते. स्त्री आणि पुरुष दोघांमध्ये हार्मोन संतुलित ठेवण्यासाठी देखील अतिशय हे उपयुक्त असं दूध आहे.
तर यासाठी एक ग्लासभर कोमट किंवा गरम दुधामध्ये एक चमचा अश्वगंधा पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. यामध्ये तुम्ही खडीसाखर देखील ॲड करू शकता. झोपायच्या एक तासाआधी हे दूध प्यायचं आहे. रात्रीच्या वेळेस बदामाचं दूध पिणं देखील अतिशय फायदेशीर ठरतं. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसचा सोर्स असल्यामुळे आपले हाडे मजबूत होण्यासाठी उत्तम आहे. ज्यांना ऑस्टिओपोरोसिस आहे, हाडे ठिसूळ होत आहेत, हाडेच्या ठिकाणी वेदना आहेत, अशा लोकांनी हाडे मजबूत करण्यासाठी बदाम सिद्ध दूध प्यावं. ज्यांना हृदयाचं स्वास्थ्य टिकवून ठेवायचं आहे अशा लोकांनी गुड कोलेस्ट्रॉल असलेलं असं बदाम सिद्ध दूध प्यावं. ज्यांना वजन कमी करायचं आहे अशा लोकांनी कमी कॅलरी असलेलं आणि प्रोटीन भरपूर असलेलं असं बदाम सिद्ध दूध प्यावं. त्यामुळे भूक नियंत्रित राहते आणि वजन कमी व्हायला मदत होते. रक्तातील साखर कमी करण्यासाठी देखील अतिशय उत्तम असं आहे, कारण की याचा ग्लायसेमिक इंडेक्स देखील कमी आहे. पचनक्रिया सुधारण्यासाठी देखील अतिशय उत्तम आहे. अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवण्यास मदत होते. बुद्धी तसेच धीधृती, स्मृती, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी देखील अतिशय उत्तम आहे. झोप लागण्यासाठी देखील अतिशय उत्तम आहे. ज्यांना झोप लागत नाही किंवा शांत झोप लागत नाही अशा लोकांसाठी जायफळ सिद्ध दूध अतिशय उत्तम आहे. तसेच पचनक्रिया सुधारण्यासाठी ज्यांना वारंवार गॅसेस, अपचनाचे त्रास होतात किंवा इतर पचनाच्या समस्या असतील अशा लोकांनी देखील जायफळ सिद्ध दूध प्यावं. ज्यांना तणाव आणि चिंता कमी करायची आहे अशा लोकांनी देखील जायफळ सिद्ध दूध प्यावं. ज्यांना सांध्यांमध्ये वेदना आहेत, मांसपेशींमध्ये वेदना आहेत अशा लोकांनी देखील जायफळ सिद्ध दूध प्यावं. असं दूध हे अँटी इन्फ्लॅमेटरी असल्यामुळे सांध्याच्या ठिकाणच्या, मांसपेशीच्या ठिकाणच्या वेदना कमी करण्यासाठी उत्तम आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उत्तम आहे. तसेच त्वचेसाठी देखील अतिशय उत्तम आहे. याचं मिश्रण हे आपल्या त्वचेचा रंग म्हणजे आपली स्किन टोन सुधारण्यासाठी उत्तम आहे. तर यासाठी एक कप कोमट दुधामध्ये एक चिमूटभर जायफळ पावडर टाकावी. जास्त प्रमाणात याचा वापर करू नये. झोपायच्या अर्धा तास आधी हे दूध आपल्याला प्यायचं आहे, जेणेकरून झोप चांगली लागायला मदत होते. रात्री झोपायच्या आधी फक्त गरम पाणी पिण्याचे देखील अनेक फायदे आहेत. त्यामुळे पचनक्रिया सुधारते, शरीरातील विषारी घटक, टॉक्झिन्स शरीराबाहेर पडायला मदत होते, चयापचयची प्रक्रिया वाढवते, तसेच त्वचा निरोगी ठेवण्यास उत्तम आहे. तणाव कमी करण्यास, शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास मदत होते. तसेच ज्यांचा घसा खवखवत असेल, खोकला असेल अशा लोकांना देखील गरम पाणी प्यायल्याने आराम मिळतो. नियमितपणे गरम पाणी प्यायल्याने रक्तसंचार सुधारण्यास मदत होते. परंतु रात्रीच्या वेळी जास्त प्रमाणात पाणी पिणे टाळावे, कारण त्यामुळे झोपेतून वारंवार उठावे लागू शकते. उकळलेले पाणी पिणे टाळा, कारण त्यामुळे घसा भाजण्याचा धोका असतो. नेहमी कोमट किंवा आपल्याला सोसवेल एवढं गरम पाणी प्यावे.
रात्री झोपायच्या 1 ते 2 तास आधी पाणी प्यावं, त्यानंतर पाणी पिऊ नये. रात्रीच्या वेळी ओव्याने सिद्ध केलेले ओव्याचे पाणी पिण्याचे देखील अनेक फायदे आहेत. पचनास मदत होते, वजन कमी करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. शरीरातील विषारी घटक, टॉक्झिन शरीराच्या बाहेर काढण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. हे पाणी पचनक्रिया सुधारते. ज्यांना ॲसिडिटी, गॅसेसचा वारंवार त्रास होत असतो त्यांना आराम मिळतो. झोपेची गुणवत्ता सुधारण्यास मदत होते, कारण की वारंवार होणाऱ्या ॲसिडिटीमुळे किंवा गॅसेसमुळे बऱ्याच जणांची झोपमोड होते आणि पचनक्रिया सुधारल्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारण्यास मदत होते. ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे अशा लोकांनी ओव्याचं पाणी बद्धकोष्ठतेपासून आराम देण्यासाठी प्यावे. पोट हलके ठेवण्यास मदत होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी देखील ओव्याचं पाणी अतिशय उत्तम आहे, कारण की ओव्यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी, अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. रात्रीच्या वेळेस हिंगाचे पाणी पिण्याचे देखील अतिशय चांगले फायदे आहेत. हिंगाचे पाणी पिल्यामुळे पचनक्रिया सुधारते, गॅसेस आणि पोट फुगणे कमी व्हायला मदत होते, त्यामुळे रात्री शांत झोप लागते. पचनसंस्थेसाठी हिंग हे अतिशय फायदेशीर आहे. पचनक्रिया सुधारल्यामुळे पोटाच्या बऱ्याचशा समस्या कमी होतात. हिंगाचे पाणी हे मज्जासंस्थेला शांत करते. पचनक्रिया सुधारल्यामुळे शांत झोप देखील लागते, गाढ झोप लागते, कारण की बऱ्याच वेळा गॅसेसमुळे, ॲसिडिटीमुळे बऱ्याच जणांची शांत झोप होत नाही. हिंगाचे पाणी नियमित पिल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढायला देखील मदत होते. शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होते, शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर काढायला मदत होते. हिंगाचे पाणी हार्मोनल संतुलन राखण्यास देखील अतिशय उपयुक्त आहे. हिंगामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल गुणधर्म आहेत, त्यामुळे विविध आजारांपासून बचाव देखील होतो. यासाठी 1 कप कोमट पाण्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून ते पाणी झोपायच्या 1 तास आधी प्यावे. रात्रीच्या वेळेस गोकर्णीचा चहा पिण्याचे देखील अतिशय चांगले फायदे आहेत. गोकर्ण हा आपल्याला ताण कमी करण्यासाठी, चिंता, चिडचिडेपणा कमी करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. ताण कमी झाल्यामुळे शांत झोप लागायला देखील मदत होते आणि झोपेची गुणवत्ता देखील सुधारते. गोकर्णीचा चहा पचनक्रियेला मदत करतो. पोट फुगणे किंवा इतर पचनाच्या समस्या कमी करायला मदत होते. गोकर्णीचा चहा रक्ताभिसरण सुधारतो, त्वचेवरील पुरळ कमी करायला मदत होते. नियमितपणे गोकर्णीचा चहा सेवन केल्यामुळे डोळ्यांचे आरोग्य सुधारते, दृष्टी सुधारण्यास मदत होते. गोकर्णीचा चहा श्वसनाशी संबंधित आजार कमी करण्यासाठी मदत करतो. तर यासाठी 1 कप पाण्यामध्ये 5-6 गोकर्णीची फुलं टाकून त्याचा काढ्यासारखं बनवून घ्यावं आणि तो गाळून मग ते पाणी प्यावं.
रात्रीच्या वेळेस कोमट पाण्यामध्ये त्रिफळा चूर्ण टाकून पिलेलं पाणी प्यायचे देखील चांगले फायदे आहेत. पचनक्रिया सुधारायला मदत होते, आतड्यांचे कार्य सुरळीत होते, त्यामुळे बद्धकोष्ठता, गॅसेसच्या समस्या कमी व्हायला मदत होते. त्रिफळा शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतो, ज्यामुळे पोट हलके वाटते, आतडे सक्रिय होतात. त्रिफळाचे रोजच्या रोज सेवन केल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते. रात्री कोमट पाण्यामध्ये त्रिफळा टाकून घेतल्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते, कारण तो चयापचयची प्रक्रिया सुधारतो. मधुमेहावर आणि उच्च रक्तदाबावर नियंत्रण ठेवण्यास देखील त्रिफळा अतिशय उत्तम आहे. डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील त्रिफळा सिद्ध पाणी पिण्याचे चांगले फायदे बघितले जातात. तर यासाठी एक ग्लासभर कोमट पाण्यामध्ये एक चमचा त्रिफळा पावडर टाकून रात्री जेवल्यानंतर 1-2 तासांनी प्यावे. रात्री झोपायच्या वेळेस खसखस सिद्ध दूध पिल्याचे देखील चांगले फायदे आहेत. खसखसमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता कमी होते. खसखसमध्ये शांत करणारे गुणधर्म असल्यामुळे तणाव कमी होतो, शांत झोप लागायला मदत होते. झोपण्यापूर्वी कोमट दुधात खसखस मिसळून प्यावे. हाडे मजबूत करण्यासाठी खसखस सिद्ध दूध चांगलं आहे. खसखसमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारखी खनिजे आहेत आणि दूध देखील हाडांसाठी अतिशय उत्तम आहे. खसखसमध्ये भरपूर प्रमाणात लोह आणि जस्त यासारखे खनिजे असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवायला मदत होते. हृदयासाठी देखील खसखस अतिशय उत्तम आहे. रक्ताभिसरण सुधारायला मदत होते. उन्हाळ्यामध्ये खसखस खाल्ल्याने शरीर थंड राहते आणि उष्णतेपासून आराम मिळतो. मेंदूच्या आरोग्यासाठी देखील खसखस अतिशय उत्तम आहे. मेंदूच्या कार्याला चालना देतो, मानसिक कार्य सुधारते. खसखसमध्ये असलेले अल्कलॉइड्स वेदना कमी करण्यासाठी अतिशय मदत करते. तसेच ज्या स्त्रियांना दूध येत नाही, बाळाचं पोट भरत नाही, इतकं कमी दूध येतं, अशा स्त्रियांनी खसखसीचं दूध प्यावं किंवा खसखसीची खीर तयार करून प्यावी. मात्र झोपण्यापूर्वी कॅफिनयुक्त पेय पिणे टाळावे, जसे की चहा, कॉफी, सोडा, एनर्जी ड्रिंक्स. यामध्ये कॅफिन भरपूर असते, त्यामुळे झोप उडते, व्यवस्थित झोप लागत नाही. अल्कोहोल देखील पिणे टाळावं. अल्कोहोलमुळे सुरुवातीला झोप येते, परंतु नंतर झोपेच्या गुणवत्तेमध्ये अडथळा येतो. जास्त साखर असलेली पेय देखील पिणे टाळावं. जास्त साखर असलेले पेय पिण्यामुळे त्याचा परिणाम झोपेवर आणि पुढे चालून ओव्हरऑल हेल्थवर होऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही देखील हेल्दी पेय प्या, हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.